भांडवलदार मित्राच्या जमिनीला भाव मिळावा म्हणून गणेशनगरला मेडिकल कॉलेज नेलं शिवसेनेचे दलित आघाडीचे जिल्हा प्रमुख भास्कर मगरे यांचा कैलास गोरंटलवर आरोप कैलास गोरंटल यांना कायदा वाचता येत नाही का भास्कर मगरे आज दिनांक एकोणतीस जुलै सोमवार रोजी दुपारी तीन वाजता जालना शहरातील अंबड चौफुली येथे शिवसेना दलित आघाडीचे जिल्हा प्रमुख भास्कर मगरे यांनी आमदार कैलास गोरंटाल यांच्यावर गंभीर आरोप केला आहे की भांडवलदार मित्राच्या जमिनीला भाव मिळावा म्हणून गणेशनगरला मेडिकल कॉलेज नेण्याचा घाट जालन्याचे आमदार कैलास गोरंटाल यांनी घातला असल्याचा आरोप शिवसेनेचे दलित आघाडीचे जिल्हा प्रमुख भास्कर मगरे यांनी केलाय ते तालनात अंबड चौफुली येथील गायरान सात बाराच्या मेळाव्यात बोलत होते गणेशनगर येथील गायरान जमिनी व दरीत कास्तकारांना वहितीसाठी शासनाने दिलेले आहे त्यांना कुणी त्या ठिकाणाहून काढू शकत नाही हा कायदा आहे त्यामुळे गोरंडल यांनी यांना कायदा वाचता येत नाही नसेल वाचता येत तर त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना विचारावं मात्र त्या ठिकाणी आम्ही मेडिकल कॉलेज होऊ देणार नाही सुरुवातीला कन्हायनगर येथे वसतीगृह आणि मेडिकल कॉलेज होणार होतं मात्र गोरंटल यांनी आपल्या भांडवलदार मित्राच्या जमिनीला भाव मिळावा म्हणून गणेशनगर येथील गायरन जमिनीवर मेडिकल कॉलेज नेण्याचा घाट घातला आहे असा आरोप मगरे यांनी करत आमचा कॉलेजला विरोध नसून तो त्या ठिकाणी होऊ नये यासाठी विरोध आहे म्हणून आम्ही हा अन्याय सहन करणार नाही असा इशाराही भास्कर मगरे यांनी गोरंटाल यांना दिला आहे आला आम्ही आला आम्ही सांगतो आम्ही आमच्यामुळे निवडून आलेले कॅन्डिडेट आणि म्हणून पुढे आता आम्हाला जे विधानसभा आता आमचं टार्गेट जालना विधानसभा नंबर एक जालना विधानसभा नंबर एक टार्गेट आता ते टार्गेट ऐका आता हे गणेश नगर असेल काजळ काजळा असेल या ठिकाणी मेडिकल कॉलेज आणि वसतीग्रह आणलं पन्नास एकर जमीन त्या ते ठिकाणी अधिग्रहण ते करू लागले आता मला सांगा ताजळा असेल किंवा गणेश नगर असेल यांचं एकोणीसशे अडुसठ पासून ते त्या ठिकाणी अतिक्रमण आणि हा म्हणजे प्रशासनासोबत इथला कोण लोकप्रतिनिधी आहे तो त्या ठिकाणी जाऊन म्हणतो की हे आता अधिग्रहण करायचं आणि त्या ठिकाणी तुला ती पिक दिसत नाही लोक एकोणसत्तर त्या ठिकाणी पंचनामा दाखवू लागले आणि एकोणसत्तरचा पंचनामा असेल एकोणीसशे ब्याण्णव ला जवळपास साठ टक्के लोकांच्या नावर झालं असेल गायरान आणि चाळीस टक्के लोकांना ब्याण्णवला माननीय तहसीलदारांनी मालकी पत्र दिलेले की आजपासून तुम्ही या आज जमिनीचे मालक आहात म्हणून आणि मग अशा ठिकाणी जर हे अधिकरण करून त्या ठिकाणी कसल्याही प्रकारच कोणाचं अतिक्रमण नाही म्हणत असाल तर आम्ही ऐकणार का म्हणून त्या ठिकाणी मेडिकल कॉलेजला आणि अजिबात काम आहे जिल्ह्यासाठी चांगलं काम आहे परंतु तुम्ही आधी अधिग्रहण तुम्ही कन्यानगरला करता आणि कन्यानगरचं मेडिकल कॉलेज अचानक तुम्ही गणेशनगर काजळ्याकडे घेऊन जाता त्याचं कारण काय कारण त्या ठिकाणी यांच्या जे यांचे भांडवलदार मित्र आहेत त्या भांडवलदार मित्रांनी मित्रा त्या ठिकाणी जमिनी खरेदी केल्या आणि भविष्यात त्याला किंमत यावी म्हणून ते मेडिकल कॉलेजचा त्यांनी घट रचलेला आहे थी आणि म्हणून अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवचा जो कायदा सांगतोय की एक एप्रिल एकोणीसशे अठ्याहत्तर ते चौदा एप्रिल एकोणीशे नव्वदच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये दलित आदिवासी भूमिदारायण कास्तेकरांच अतिक्रमण असेल आणि नव्वद ते अतिक्रमण मशागत केलेला असेल तर त्याला तुम्ही सात बारा दिल्या पाहिजे मग याला दिसत नाही का की हा कायदा का वाचत नाही याला कायदा वाचता येत नसेल तर मग याने जिल्हाधिकाऱ्याला विचारावं तहसीलदारला विचाराव एडीएमला विचारावं की हे लोक आम्हाला काढू लागले म्हणून लोकांकडे कागदपत्र आहेत सात बारा असताना जर तुम्ही आमच्या जमिनीचे जर अधिकरण करत असाल तर हा ही जुलमी राजवट झाली आणि आम्ही जुलमी राजवट कशी का राबवू देऊ म्हणजे महाराष्ट्रात आमचं सरकार आणि प्रशासन आमचं आणि आमच्यावर तुम्ही अन्याय करता आणि म्हणून हे अन्यायकारक का आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आपण त्या कॉलेजला आणि वस्तीला विरोध केला ते, ते थांबलं का आता था? थांबलं का काळ हा थांबलं ते आणि म्हणून अशा पद्धतीच्या या ठिकाणी जर लोकप्रतिनिधी वागत असेल तर मी त्यांना सांगितलेले